काय फालतूगिरी आहे यार.
ए,
या जजला यायला अजून किती वेळ लागणार आहे?
मध्ये समोर बसलेत काय ते एक्स्ट्राज आहेत? हा
नाही नाही, ते सुद्धा जज आहेत, पण मी सध्या या कोर्टाच्या जज बद्दल बोलतोय.
हो अच्छा ओके.
काय फालतूगिरी आहे यार.
काय यार,
यार जज यायला किती वेळ लागणार आहे? नुसते तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख.
हे काय
ठीक आहे.
खारीक पे खारीक, खारीक पे खारीक, खारीक पे खारीक.
वा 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 वा. पहिलाच आठवडा, पहिलंच किट, तारीख खारीक, असा बारीकसा विनोद.
हम्म हम्म कळलं तुला?
अरे असे विनोद केलेस ना तर गुजराती रंगभूमीवरून सुद्धा तुला खारिज करतील रे.
खरंच मला खूप काम आहे होय तिथे.
नाही नाही नाही, म्हणजे आम्हाला गुजरातीबद्दल आदर आहे, प्रचंड आदर आहे.
आहे ना,
म्हणजे मकरंद सरांचंच घे ना.
ते गुजरातीचे आहे?
छे छे, म्हणजे ते मराठीच आहे, पण त्यांनी गुजराती नाटक मराठीत ट्रान्सलेट करून मराठीत केलंय.
अच्छा ओके.
हा, केशवा माधवा,
कांजी विरुद्ध कांजी,
केशवा माधवा.
कांजी विरुद्ध कांजीवरनच बनवलंय ते.
अच्छा, म्हणजे त्यावरून नाही बनवलं. हो. अरे सर भोजपुरीपर्यंत जाऊन पोहोचलेत.
ते तर सर आहेत.
अरे हो,
आणि आपलं कसं आहे, पहिल्यापासून गुजराती मराठीचं देवाणघेवाण आहेच ना.
हा ते आहे, ते आहे. हो
आणि खरं म्हणजे सांगू का, हे बरेचसे गुजराती नाटक आहेत ना ते इंग्लिश फिल्म्सवरनं बनवतात.
हा हा, काय सांगतो
हा, आम्ही तिथे जाऊन प्रयोग करतो ना तेव्हा तेही आश्चर्यचकित होतात, ए आम्ही बनवूचे आता તમારું છે.
हे नाही ठीक आहे रे, पण टॅलेंट आहे रे. हा, आणि तुमचं भारी आहे रे, रोकडा बिकडा एकदम.
नाही ते तर आहे नाही. काय अरे कवर भरलेलं म्हणजे
हे प्रयोग कुठे कुठे होतात?
म्हणजे एकदम मुंबईत ओपन झाला की direct Australia, New Zealand, London, Dubai, Kenya वगैरे, अमेरिका तर वरच्यावर जाऊन येतो.
हा हा,
तुम्ही पुण्याला जातात तसं.
नाही म्हणजे आमचे देखील प्रयोग होतात, म्हणजे वरच्यावर दौरे सुरूच असतात.
हा कुठं?
हा, चंद्रपूर,
बापरे,
यवतमाळ, गडचिरोली आणि डायरेक्ट साखर कारखाना.
अरे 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 बापरे बाप, आ, एकदम जेटलॅग्ड वाटत असेल ना?
हा, नाही नाही, बसले वाटत <laughs> नाही नाही, ते आणि कोकण दौरा वगैरे सुरूच असतो.
अच्छा अच्छा, हा हो
आणि अगदीच मूड झालाच तर गोवा. हा, सगळी सोय असते. दौरा म्हणजे धमाल धमाल असते.
बघितले ती तुमची धमाल वगैरे आहे.
ए नाही नाही, आम्ही तुमचे पण फोटो पाहिले तर ते दौऱ्यातले, ते नाही का असे फोटो काढतात, ते मागे काय असतं ते?
हा हा ते ब्रुकलिन ब्रिज, हा Eiffel Tower, London Eye.
हा हा,
एखादा प्रयोग पण केलाय लंडन आयला आम्ही.
आयलं हो.
हो मग हो का?
नाही, आम्ही फोटो नाही काढत, आम्ही डायरेक्ट व्हिडिओ काढतो. हा, थिएटर मधल्या संडासाचा नळ गळतोय, खुर्च्या तुटल्या, नट रंगमंचावर आलाय पण पडदा काय सरकत नाहीये, एसी बंद आहे.
अरे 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 शा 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 शे,
हा, पण समाधान खूप आहे, खूप समाधान आहे. म्हणजे मराठी रंगभूमीवर काम करण्याचं प्रचंड समाधान आहे.
आमच्याकडे धन आहे.
हा, नाही म्हणजे हे, हा हे हे अरे वा, हे पण
आमच्याकडे धन आहे, त्यातच समाधान आहे. कळलं?
चला स्किट करा, स्किट स्किट करा.
घेण्यासारखं.
चला आता बस झालं गप्पा, स्किट करा.
हा, तर मी काय म्हणत होतो,
लगेच कॅरेक्टर पकडलं रे.
मराठी रंगभूमी. हा? अरे कॅरेक्टर सोडून आम्हाला बाकी काहीच नाही पकडत आहे.
आमच्याकडे कॅरेक्टर सोडून बाकीचं सगळं पकडतात.
अरे नाही, मी काय म्हणत होतो, तू गुजराती असून महाराष्ट्रातल्या एवढ्या मोठ्या खात्यात अधिकारी कसा रे?
हा बोल ना. हम्म मारू ट्रान्सफर झाले छे.
अच्छा, म्हणजे तू ट्रान्सफर होऊन इकडे आला.
हो हो.
हा, तुम्हाला सांगतो मंडळी, या माणसाशी आज मी इथे भांडायला आलो.
हम्म
हा गुजराती दिसतोय ना, हवामान खात्यात अधिकारी आहे. बोला आता काय बोलायचं?
अरे अरे या भारतातला नागरिक आहे मी, मी कुठल्याही प्रांतात काम करू शकतो
अरे तू महाराष्ट्रात काम करतो म्हणून नाही मारत आहेत, तू हवामान खात्यात काम करतो ना म्हणून मारतायत.
ना. मार मार
हा, ते मारू नका, मार मारू
मार मार मारा मारा त्याला, मारा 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 मारा. जा जा तुम्ही त्याला मारा मारा याला, मारा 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 याला.
मारू.
बाळा फिरतोस काय?
हा
चल घरी जा, चल.
ओके, सॉरी सॉरी.
बाप जा, जा, जा.
जज आहे मी, जज. या कोर्टाचा मी जज आहे, जज आहे. जा तिकडे जागेवर. नॉनसेन्स. ऑर्डर ऑर्डर. जज आहे मी, मी जज आहे या कोर्टाचा.
दाढीवाला पेंग्विन वाटतोय.
Order order.
ए बारक्या, असं जजच्या टेबलवर नाही चढायचं.
Sorry sorry, हो सॉरी सॉरी.
जा जा, जजला बोलू जा. हा चल.
मी मी जज आहे, मी जज आहे. एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी, मी आहे जज. एक्सक्यूज मी, मी आहे जज आणि तुमची केस लढायला झालोय मी सज्ज.
हा,
पंक्ती अगर पसंत आहे तो ठोको ताली.
आणि डोके में गई तो दे दो गाली.
ए, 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 काय?
ए,
मला सांग की हा माणूस कोण आहे? एवढे सगळी माणसं याला मारायला आली, कोण आहे कोणा?
जज साहेब मी सांगतो, हवामान खात्यात अधिकारी.
हा,
Oh yes yes, thank you.
ओहो, तर तू हवामान खात्यात अधिकारी आहेस.
हो हो,
इतके दिवस शोधत होतो मी तुला, पण तू सापडला नाहीस मला.
वा वा वा,
इतके दिवस शोधत होतो मी तुला, पण सापडला नाहीस तू मला.
क्या बात है.
तुझ्या तुला तर मी आज सोडत.
ए, मारू नका, ए मारू नका मला, मारू नका. मी मनोज जोशीचा भाचा आहे. मनोज जोशी माझे मामा आहेत.
काय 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 काय?
मी मनोज जोशीचा भाचा आहे. मनोज जोशी माझे मामा आहेत.
ए, मग त्यांचं काय इथे?
म्हणजे बघत होतो काय फायदा होतो का
त्याचा काय फायदा होणार नाही. अरे त्या गोविंदाच्या भाच्याचं बघ काहीच झालेलं नाहीये, कळलं ना? इथे भाचा पुतण्या असल्याने काही होत नाही, इथे स्वतःलाच मारायला लागतं.
नाही हो ना.
तू मेलास आता, तू मेलास.
ए, नाही, सांभाळ नाही ना.
जज साहेब नाही, जज साहेब नाही, नाही, जज साहेब, जज साहेब, कायदा आता घेऊ नका.
नाही, सोड तू, सोड सोड त्याला. नॉनसेन्स.
आपण याला कायद्याने धडा शिकवूया.
अरे येडायस काय तू? त्याने काय नाही होत, लय वेळ लागतो त्याला. त्याला इथल्या इथे आत्ताच्या आत्ता धडा शिकवतो.
अहो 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 असं अहो असं काय करताय?
सोड त्याला, सोड.
कूल. अहो जज साहेब, निकाल लावणं तुमच्याच हातात आहे ना. अहो जज आहात तुम्ही, हे काय कर
ओ हो, सॉरी, मी आहे जज, मी आहे जज.
वा वा.
ही कविता नाही, ही आहे फॅक्ट.
ओके.
नाही नाही, ह्याला मी आता शिक्षा सुनावणार.
सुन.
मी ह्याला आजन्म, पुढचे सात जन्म सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावत आहे.
हा हा अरे पण काय एवढंच?
कमी झाली ना?
मग काय खतरनाक, रखरखीत रखरखीत.
जर अजून कठीण पाहिजे ना, असे डेंजर पाहिजे ना. त्याच सोबत त्याच सोबत शिवालीचं टोनेशन सुधारायची मी शिक्षा देत आहे.
हा.
अहो, नाही जज साहेब, नाही हो, तुमच्या पाया पडतो जज साहेब, एवढी कठीण शिक्षा नको. मी बारा जन्म बारा जन्म सश्रम कारावास भोगेन, पण शिवालीची मोनोटोनी ब्रेक करणं नाही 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 नाही, अशक्य अशक्य. पण तुम्ही मला शिक्षा का देतायत? मी काय केलंय?
कारण कारण तू खून केलाय.
सु कोणू?
सू त्या कोणच जाऊन करायची.
अरे
जज साहेब प्लीज. तर माझा याच्यावर पहिला आरोप आहे की ह्या माणसामुळे
हा,
हा बोल बोल, एवढा पॉज घेऊ नको. एवढ्या पॉज मध्ये दोघं तिकडे एलिमिनेट होतील पटकन.
नाही, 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 या माणसामुळे माझं लग्न मोडलंय.
बोल.
एक
You are guilty, you are guilty, you are guilty.
एक मिनिट एक Minute, माझ्यामुळे तुझं लग्न मोडलं म्हणजे माझ्या बायको किंजल सोबत तुझा अफेअर होता?
हो जज साहेब, हो. हे हाडे नाही, म्हणजे त्याचं काय झालं जज साहेब, माझं ज्या दिवशी लग्न ठरलं
मग
बर,
त्या दिवशी यांच्या हवामान खात्याने असा अंदाज वर्तवला की मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून आम्ही लग्न कॅन्सल केलं.
ऑब्विसली.
पण त्यामुळे झालं काय, माझ्या होणाऱ्या बायकोला एक दिवस एक्स्ट्रा मिळाला विचार करायला, आणि साहजिक आहे ती दुसऱ्या मुलासोबत पळून गेली. तुम्ही हसताय?
नाही नाही, करायला
That's all my lord.
तुझी बायको पळून गेली यात आमचा काय दोष?
गेली ती निघून, गेली ती निघून, मंडप उघडा झाला, चूक कोणाची कळलेच नाही मजला.
वा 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 वा
गेली ती निघून, मंडप मोकळा झाला, चूक कोणाची होती कळलेच नाही मजला. मग विचारांती मला कळले की हवामान खात्याचा अंदाज चकला, हवामान खात्याचा अंदाज चकला.
वा वा. हम्म, क्या बात है टकला.
ए, ए, ए.
अरे जज साहेब, मी तुमचं आता हा तुमच्या कवितांचा कार्यक्रम आहे का मला सांगा?
नाही सर,
नाही, तुम्ही प्रामाणिकपणे सांगा मला, कवितांचा कार्यक्रम आहे का? हा, कविता करायच्या, करा करा कविता करा करा.
ए ए ए ए ए एक काम कर ना, गुच्ची दे, गुच्ची दे.
ए ए
हे जज आहे.
ए ए ए जज आहे ना मी. हे बघा, जज्जे वांछिल तोते लाओ, मी आहे जज्ज.
हो जय जय.
चला nonsense.
Sorry sorry sir, sorry sir. पण साहेब याच्यामुळे माझा भाऊ देखील गोत्यात आला हो.
ते कसं काय?
त्याचं काय झालं जज साहेब,
बसा बस बस बस, या या. बर बर बरं
त्याचं काय झालं, माझा भाऊ आहे शेतकरी. मागच्या आठवड्यात त्यांनी अंदाज वर्तवला की पाऊस पडणार आहे, मग त्यांनी पेरणी केली, पण पाऊस काय पडलाच नाही.
बरं.
केलेली पेरणी पण वाया गेली आणि मेहनत पण वाया गेली.
You're guilty, you're guilty.
હવે આ વધારે થાય છે, હવે આ વધારે થાય છે.
काय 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 काय? हे बघ, इथे वधारे बिधारे काय चालणार नाही. आज नगद उद्या वधारे. हा, हे बघ, हे कोर्ट आहे, इथे लिमलेटच्या गोळ्या घेऊन विकायला बसलेलं नाहीये मी वधारे बिधारे करायला तुझ्या.
अरे अरे हे अति होत आहे आता, असं मी गुजरातीत बोलतो.
Okay okay, sorry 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 sorry.
हा? आणि आम्ही परत परत शक्यता वर्तवलेली, हा या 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 आठवड्यात पाऊस पडणार, आणि पाऊस पडला देखील.
काही
नाही नाही नाही, मला मान्य आहे जज साहेब, पाऊस पडला, पाऊस पडला, पण त्याचं काय झालं, माझ्या भावाला वाटलं हे पुन्हा टेपा लावतायत म्हणून त्याने पेरणी केलीच नाही.
पडला पाऊस? पडला. बरं बर केली नाही पाहिजे.
ऐका ना जज, ऐका ना, कसं आहे, चुका तर शाळेतल्या मुलांकडनंच होतात ना, हा? आणि आमची ही वेधशाळाच आहे ना.
व्हॉट्सअपवरचे विनोद करून इथे जर ॲडिशन घेशील ना तर आत्ताच्या आत्ता एलिमिनेट करेन ना मी तुला इथले.
व्हॉट्सअपवरचे विनोद करून तुम्ही तुमचं करिअर बनवलं हो, आम्हाला एक ॲडिशन तरी घेऊ द्या.
मायला या सम्याच्या.
काय
नाही, चला उठा. कोर्टमध्ये असं बसायचं नाही, कोर्टमध्ये उभं राहायचं, सगळ्यांनी उभं राहायचं. चला, मी जज्ज आहे, जज्ज आहे मी. चला. हा
या माणसामुळे माझ्या भावाच्या शेतीचं नुकसान झालं, हा प्रश्न तुम्ही विचारता.
हा, your guilty
हो हो, आम्ही फक्त अंदाज वर्तवतो, मधल्या ज्या गोष्टी घडतात त्या आमच्या हातात नसतात.
ठीक आहे,
आणि हवामान एखादा दारुड्यासारखं असतं, म्हणजे दारुडा कसा बारमधनं बाहेर पडला की तो सरळ घरी जाणार असा आपला अंदाज असतो, पण तो कुठल्या गटारात पडणार की फिरून परत बारमध्ये शिरणार हा अंदाज लावता येतो का?
म्हणजे हा नाही बा, नाही बा, माझं नाही सांगता येत तर.
नाही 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 नाही. मग मग मुद्द्यावर लक्ष द्या ना.
बोला.
हा? कधी कमी दाबाचा पट्टा तयार होतो, कधी वादळ असतात, कधी नसतात.
बरोबर बरोबर.
हा? कधी हा अंदाज जो आहे तो आम्ही मग आम्ही एखाद्या क्षेत्रावर देतो, कुठल्याही शहरांवर देत नाही. आणि अंदाज तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत तो तो ना इम्प्रोवाइज होतो एखाद्या स्किट सारखा. हा? आणि हा अंदाज चुकतो, त्यात मेन कारण काय माहिती आहे? आमचा हा हा आमचं हे हवामान खातं नाही, आपण माणसांनी केलेला चुका, ग्लोबल वॉर्मिंग असो, हा वृक्षतोड असो, प्रदूषण असो, या सगळ्यामुळे निसर्ग अनप्रेडिक्टेबल झाला. कळतंय का तुम्हाला?
मला सांगा, पूर्वी केरळला पाऊस पडला की सात दिवसाने मुंबईत पाऊस पडायचा की नाही?
पड पडायचं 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 पडायचं
पडायचं पडायचं
दिवाळीच्या पहिल्या आंघोळीच्या वेळी थंडी पडायची की नाही?
पडायची पडायची
पडायचं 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 पडायचं
पडायची ना. हा, मग आ, मे महिन्यामध्ये वळवाचा पाऊस यायचा की नाही?
यायचा यायचा मग मी
यायचं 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 यायचं
यायचा ना. मग हत्ती नक्षत्राला धोधो पाऊस यायचा, बेडूक नक्षत्राला मध्यम पाऊस यायचा. ही सगळी नावं शेतकऱ्यांनी पावसाला दिली होती हो. आणि आमचं तर काहीच नव्हतं हो आधी, आमची गरजच नव्हती. शेतकरी आभाळाकडे बघायचे आणि बोलायचे आत्ता पाऊस येणार, आणि तेव्हा पाऊस यायचा. मग हे सगळं कुठं फसलं हो? आणि का फसलं? કેમ ફસાયું આ? हो, હવામાન હવામાન છે ને એક એક શુદ્ધ પ્રકૃતિના માણસ સરખો હતો. આપણે એને બેવડો બનાવી દીધો છે, બેવડો. ઓ હે નિસર્ગ, હં, આ નિસર્ગની એટલી ઓઢાતાણ કરી છે આપણે કે એક એક મશીન પણ એનો અંદાજ નથી લગાડી શકતો. તમે જ કયો, તમે જ કયો.
नाही मेच के हो.
હા, કયો ને.
पण काय के हो मी आता काय एक मित्रा लक्षात घे, काय तू जरी गुजराती असलास तरी आता तू मराठीत काम करतोयस, त्याच्यामुळे तुला आता मराठीत बोलणं जास्त गरजेचं आहे.
मला सांगा, मला सांगा.
तरी पण तरी पण तुम्ही वर्तवलेल्या हवामानाचा अंदाज यासाठी यासाठी तुम्हाला शिवालीचं वाडा चिरेबंदी या त्रिनाट्यधारेचं वाचन ऐकण्याची शिक्षा ठोठावत आहे.
हो नाही हो.
आणि तुम्हाला तुम्हाला या निसर्गाचं अपरिमित ऱ्हास केल्यामुळे निमिषचा नृत्य दिवसभर पाहण्याची शिक्षा ठोठावत आहे.
ऐक,
आणि जज साहेब तुमचं?
आणि तुमचं?
तुमच्यासोबत स्किट करतो ही काही कमी शिक्षा आहे? And the court is adjourned.